काळजी नाही खासदार साहेब आहेत त्यामुळे.
नदीवर टाकायचं.
त्याला मत कर म्हणा अगोदर.
पलीकडे असं Dahiwadi रोडला.
हो, सांगितलंय त्याला, सांगितलंय त्याला मी. सांग देतो मी त्याला.
रामा नंबर आहे.
रामा नंबर नाही, आता तिथं झाले नदी.
फोन लावा मतदानाला लय. वर्षा भाऊ पुढे या. नेहमीचे यशस्वी कलाकार पुढे या.
भावना पुढे घ्या.
फोटो सगळ्यांचे घ्या बरं का, पण प्रत्येकाला द्या. मिस्त्री तुमचा फोटो राहिला, मिस्त्री घेतला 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 मिस्त्री घेतला. तुम्ही या सगळी.
खटावचा दौरा करताय आणि आज खरं तर आज मतदान आहे.
आज माण खटाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा करतो. लोकांमध्ये उत्साह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो या देशातील नागरिकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो बजावताना सगळेजण दिसत आहे. चांगल्या पद्धतीचा उत्साह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतो, मतदारांमध्येही दिसून येतो. चांगल्या पद्धतीने मतदान होते सगळे.
तुम्ही ज्या अ, माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व करता, फलटण, माण, खटाव, अ, माळशिरस, अगदी माढा आणि सांगोला, काय चित्र असेल या सहाही मतदारसंघात?
साई मतदारसंघात राष्ट्रवादीचे जिथे जिथे उमेदवार आहेत ते सर्व सर्व निवडून येतील.
अ, माण खटावचं काय चित्र असेल अगदी आज मतदान आहे तेवीस तारखेला, काय गुलाल कसा असेल?
गुलाल आमचाच आहे.
अ, गोरे बंधू एकत्र आलेल्याचा काय परिणाम मतदारांवर झालेला आहे असं काय वाटतंय का?
राष्ट्रवादी पक्षच निवडून येणार, राष्ट्रवादीच येणार.
राष्ट्रवादी. Thank you.